रेखाताई कॉफी. उषाताई हसत आहेत. स्वराताई नमस्कार म्हणत आहेत रेखाताई. अनिल भाऊ जय भीम. जय भीम स्वराताई अनिल भाऊ कडून. भीमराज सेठ हाय. हाय भीमराज दादा, स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हवर. रेखाताई नमस्कार. कॉफी. दाबके दादा नमस्कार. भीमराज दादा म्हणत आहे. दाबके दादा नमस्कार. नमस्कार घ्या घ्या. जेवण झालं का भीमराज दादा, दाबके दादा, जेवण झालं का? काय जेवण केले? रेखाताई, काय जेवण केले तुम्ही? रेखा, थांब ना. प्रियंका कुंपलकर म्हणजे लता मंगेशकर आहेत त्यांच्या तुम्ही बहीण ना? आता समजलं, तुम्ही खूप मोठ्या युट्यूबर आहात आहेत. म्हणजे लता हे काही पण नाही दादा. युट्यूब मोठी पण नाही आहे, छोटीशीच आहे. युट्यूबर पण नाही आहे मी. आता जस्ट सुरुवात आहे. भीमराज दादा नमस्कार. प्रियंकाताई, दिल्लीचं दालन गाणं म्हणा, येत असेल तर म्हणा. जय श्रीराम. हो ताई, जेवण झालं आमचं. नाही दादा, नाही येत मला. बाबासाहेब दादा नमस्कार. बाबासाहेब दादाची ID आहे का ती? भीमराज. उषाताई नमस्कार. उषाताई नमस्कार हो. भीमराज दादा म्हणत आहेत उषाताई नमस्कार हो. जय श्रीराम दादा म्हणत आहे उषाताई नमस्कार. हो, मला अनिल भाऊ बोलले होते. सतीश बामणे. हो, मला अनिल भाऊ बोलले होते. हो का? दुसऱ्यांबद्दल बोलले असतील आता, मी नाही ती. रेखाताई म्हणत नको ती चहा कॉफी डालडा गावरान तूप. भीमराज दादा म्हणतात रेखाताई नमस्कार हो. उषाताई, रेखाताई डालडा हसत आहेत. काय ताई, रेखाताई. जेवण झालं का प्रियंका ताई, उषा ताई? हो हो, जेवण झालं ताई. तुम्ही काय जेवण केलं उषाताई? तुमचं जेवण झालं का? कोलीवाड्याचे शान भीमराज दादा नमस्कार. भीमराज दादा, अनिल दादा तुम्ही म्हणा दिली सदानंद. अनिल दादा सध्या मीटिंगमध्ये आज बोलले 10 मिनिटं ते, म्हणून कमेंट मी वाचत आहे. सतीश दादा तुम्हीच तुम्हीच आहात त्या, म्हणजे तुमचा अनिल भाऊवर विश्वास नाही. <clears throat> अनिल भाऊवर मला विश्वास आहे दादा, खूप विश्वास आहे. जय श्रीराम. आता अनिल भाऊ नाही तर तुम्ही आमच्या भांडण नका लावू. सर्वांसाठी नमस्कार. उषाताई, हो झालं ताई माझं पण. काय जेवण केलं उषाताई? रेखाताई काय जेवण केले? स्वराताई तुम्ही काय जेवण केले? Thank you supporting comment स्वराताई, thank you so much. Thank you so much स्वराताई. वांग्याची रेखाताई, वांग्याची भरीत, शेवग्याची शेंग, अख्ख्या मसूर भात, भाकरी. अच्छा, छान, मस्त. भीमराज स्वराताई नमस्कार. स्वराताई नमस्कार. पटापट ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी लाईक करून घ्या. वाव रेखाताई खूप छान. हो खूप छान. स्वराताई मी बटाटा वडापाव खाल्ला आहे. हो का ताई? स्वराताई नमस्कार. थांबा सतीश दादा, ताई माझ्यावर विश्वास नको ठेवू पण अनिल भाऊवर विश्वास ठेव. हो हो, अनिल भाऊवर विश्वास आहे, तुमच्यावरच नाही आहे. कारण की अनिल भाऊ असे नाही म्हणू शकणार. चला ताई बाय. कशाला बाय, थांबा ना थोडं, कुठं चालले तुम्ही? स्वराताई जय भीम. जय भीम स्वराताई. रेखाताई हसत आहेत. उषाताई मी आज मोड आलेली कडधान्याची भाजी. छान छान. Thank you supporting comment Dabke दादा. ताई.